नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, तुमच्या मनात खूप जास्त परदेशी जायचा विचार चालू आहे, पण समजत नाहीये काय करावं काय नाही. आपण जरा एक त्या बाबतीत मार्गदर्शन बघूया काय येत आहे आपल्याला, आणि काही अडथळे वगैरे असतील तर ते सुद्धा याच्यात दिसून येतील, त्यावर तुम्ही काय करू शकता हेही बघूया टॅरोमधून. चला करूया सुरुवात. डेक आधीच शफल करून ठेवलाय तर मी कार्ड घेत आहे. तर पहिलाच कार्ड आहे हा डिस्कनेक्ट अँड बोर्डम. आणि या कार्डमधनं हे सांगू इच्छिते मंडळी की जरा स्वतःला ना थोडं ह्या सगळ्या तुमचे जे रुटीन आयुष्य आहे आणि जे तुमचे जे काही विचार चालू आहे ना त्यातून जरा स्वतःला आहे ना दूर काढायचा प्रयत्न करा. कारण तेच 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 क- केल्यामुळे खूप जास्त बोर झाल्यासारखी अशी तुमची ऊर्जा दिसून येत आहे. त्यामुळे अत्याधिक तुम्हाला समजत नाही आहे की काय करावं काय नाही. तर तुम्हाला खूप जास्त यातून डिस्कनेक्ट व्हायचा एक मार्गदर्शन मिळत आहे. डिस्कनेक्ट म्हणजे असं नाही की विसरून जा, दुसरं काहीतरी करा. तात्पुरतं जरा आराम करा, स्वतःवरती फोकस करा, कुठेतरी फिरायला जा, स्वतःवरती वेळ काढा, नोकरी व्यवसाय जे काही करत असाल त्याच्यावर जास्तीत जास्त जरा लक्ष केंद्रित करा. काही दिवस, काही आठवडे, एक दोन महिने किंवा एखाद महिना वगैरे जरा स्वतःला डिस्कनेक्ट करा. हळूहळू बघा तुम्हाला म्हणतात ना उत्तरं सापडण्यास सुरुवात होईल. डिसेप्शन अँड एनवी. तर मंडळी, खूपच विचित्र अशी ऊर्जा आलेली आहे की कदाचित काही गोष्टी तुम्ही लपवतात आहात किंवा तुमच्यापासून काही गोष्टी अजूनही तुमच्या पुढ्यात आलेल्या नाही आहेत हे दिसत आहे. आणि एनवी खूप तुम्ही जर बऱ्याच जणांना सांगितलं असेल तर माफ करा मंडळी, पण मी जरा स्पष्टच बोलत आहे इथे की सगळेच तुमचे हितचिंतक नाही आहेत. तर काही जणांना ते आवडलेलं नाही आहे की तुम्ही परदेशी जायचा विचार करताय किंवा अरे हा किंवा ही असा कसा विचार करू शकते, अरे वा म्हणजे ही माझ्यापेक्षा पुढे जाणार, हा माझ्यापेक्षा पुढे जाणार, असं काहींच्या डोक्यात आहे हे आहे. आणि जर तुम्ही या ऊर्जामध्ये असाल, तुम्ही या ऊर्जेत असाल तर त्याच्यामुळे पण खूप इश्यूज येत आहेत हे लक्षात घ्या. तर स्वतःला बदलायचा प्रयत्न करा हे सांगेन. डेस्टिनी. तर मंडळी, सध्या जे काही चालू आहे, तुमच्या मनातली छलबिचल असो किंवा खूप तुम्हाला कदाचित पट म्हणजे घरच्यांना खूप पटवायची गरज आहे की पटवून द्यायचं आहे की खरंच म्हणजे तुम्ही मनापासून इच्छित आहात कुठे बाहेर जाऊन काही करण्याला वगैरे वगैरे. तर हे सगळं जे होत आहे ना, हे सगळं कुठेतरी तुमच्या ग्रह ताऱ्यांमध्ये लिहिलेलं होतं, हे होणारच होतं. अर्थात याच्यातनं तुम्हालाही काहीतरी शिकायला मिळणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने पटवून देत आहात तुमच्या घरच्यांना किंवा अजून कोणी असेल किंवा इत्यादी जे काही असेल ना, तर जरा सांभाळून करा. कारण हे जे काही तुम्ही करताय ना, हे तुमचं उद्या तसं त्याप्रमाणे तुमचं नशीब घडत जाणार आहे हे लक्षात घ्या. तसंच तुम्हाला मिळत जाणार हे सांगेन मी.
तुमच्यात ती ताकद आहे मंडळी की तुम्ही खूप काही करू शकता, सगळं मिळवू शकता, तुम्ही घरच्यांना पटवून देऊ शकता. म्हणजे तुम्ही तुमच्यात ती एक ना म्हणतात ना इनफायनाईट अशी ताकद आहे, पण ती ओळखा. जरा कमी पडत आहे कुठेतरी, हे मला स्पष्ट दिसून येत आहे. तुम्हीच स्वतःला कमी लेखत आहात कुठेतरी, तर हे असं करू नका. तुमचा जो गळा चक्र आहे, ज्याला थ्रोट चक्र असं म्हणतात, त्याच्यावरती काम करायची गरज आहे. गळ्याच्या मधोमध निळा रंग तुम्ही इमॅजिन करू शकता, त्याचा विचार करा आणि हम या शब्दाचा उच्चार करा. कारण कुठेतरी तुमचं गळा चक्र म्हणजे थ्रोट चक्र ब्लॉक्ड असल्यामुळे, त्याच्यातच काहीतरी इश्यू असल्यामुळे, अडथळे असल्यामुळे सुद्धा असं होत असेल की तुम्ही ना नीट व्यक्त होऊ शकत नाही आहात, तुम्ही नीट पटवून देऊ शकत नाही आहात किंवा समोरच्यांना ते तयार तर आहेत तुमचं ऐकायला, पण कुठेतरी त्यांना ते म्हणतात ना एक ते हे हे मिळत नाहीये की शाश्वती, की म्हणजे काय नक्की ह्याला किंवा हिला पाहिजे, का इथे जायचंय वगैरे असं काही आहे, ते त्यांना पटवून द्यायला कुठेतरी तुम्ही कमी पडताय. तर तुमच्या गळा चक्रावरती काम करा. आणि तुम्ही याआधी कधीच हे असं केलं नव्हतं, म्हणजे ह्या चक्रावरती काम वगैरे, तर मी हे सांगेन सुरुवातीला पाच मिनिटापासून वगैरे सुरुवात करा. अक्षरशः ध्यानस्थ बसा, तुमच्या गळ्याच्या मधोमध लक्ष केंद्रित करा, निळा रंगाचा विचार करा आणि हम या शब्दाचा उच्चार करा. सुरुवातीला पाच मिनिटं करा, मग दहा मिनिटं करा आणि मॅक्सिमम मी हेच सांगेन वीस मिनिटापर्यंत करा. खूप आहे, रोजच्या रोज करा हे सांगेन. सकाळी संध्याकाळी केव्हाही करा, काही असं हे नाही आहे, हे सांगेन मी. आणि सोबत हेही सांगेन की इथेच पूर्ण लक्ष पाहिजे, जरा नीट पूर्ण गळ्याकडे तुमचं पुरेपूर लक्ष असू द्या. जरा बदल घडले ना तुमच्या आयुष्यात, मग ते पैशांना घेऊन असो किंवा तुमच्या भौतिकवादी वादी जीवनाला घेऊन असो, मटेरियलिस्टिक जीवनाला, तर मग तुम्ही कुठेतरी गोंधळता, तुम्हाला मग समजत नाही काय करावं काय नाही, म्हणजे खूप गोंधळून जाता. हे दाखवत आहे खूप स्पष्टपणे. तर मी मंडळी हे सांगेन, गोंधळून का जाता तुम्ही, त्यापेक्षा जरा अचानक काही बदल घडले तर जरा ऑब्झर्व करा नीट की तुम्ही काय करू शकता, काय नाही करू शकत, आणि त्याप्रमाणे मग हळूहळू त्या दिशेने चाला, पावलं टाकायचा प्रयत्न करा.
काहींची कदाचित मग घाई गडबडीत काहीतरी पावलं टाकायचं हे होत असेल आणि गडबड होत असेल, तर हेच सांगेन की त्या बाबतीत जरा थोडं धीर धरा, थोडा वेळ द्या, मग काय ते परत सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात बदल घडतात पण तुम्ही त्या स्वीकारण्याच्या क्षमतेत नाही आहात अजिबात मंडळी, की तो जो बदल तुमच्या आयुष्यात घडतो तर तुम्हाला असं वाटतं अरे अरे हे असं का, तसं का वगैरे, पण हे तुमच्या चांगल्यासाठी आहे. तुम्हाला माहीत नाही पुढे जाऊन हा बदल तुम्हाला काय देऊ शकतो हे आहे. तर जे काही आयुष्यात बदल घडतात अचानकपणे, ट्रान्सफॉर्मेशन जे घडत आहेत ना, ते सकारात्मकतेने स्वीकारा हे सांगेन, कारण कुठला बदल तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जाईल सांगता येत नाही आणि तिथल्या तिथे अडकून बसू नका. चला तर आता टॅरो, आता टॅरोमधनं बघूया आपण की तुम्ही अजून काय करू शकता. डेक शफल करताना तुमच्याकरता हा एक कार्ड पडला आणि हा खूप महत्त्वाचा असा संदेश आहे की तुम्हाला स्वतःच्या आतमध्ये जाऊन पडताळून बघायचं आहे की तुम्हाला नक्की काय हवंय, तुम्हाला खरंच का परदेशी जायचं आहे. असं तर नाही आहे ना की कॉम्पिटिशन आहे म्हणून फक्त तुम्ही काहीतरी जाताय, किंवा खरंच जर तुमची इच्छा आहे तर ते पण कशासाठी, तिथे जाऊन तुम्ही काय करू इच्छित आहात, असं पुढचे तुमचे काय असे प्लॅन्स आहेत वगैरे, सगळं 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 स्वतःच्या आतमध्ये जाऊन पडताळून बघायचे, सगळं म्हणतात ना इन्स इंट्रोस्पेक्ट करायचं आहे, ॲनालाइज करायचं आहे आणि मगच काय तो निर्णय घ्यायचा आहे. तडकाफडकी काहीच करायचं नाही आहे. धीर ठेवायची खूप गरज आहे. धैर्य ठेवा, धीर ठेवा मंडळी. काय बरेच जण इथे मला खूप डेस्परेट होताना दिसत आहेत. अरे मी काय करू, काय करू, सुचत नाही, सुचत नाही. धीर ठेवा. तुम्ही असं डेस्परेट झालात, इम्पल्सिव्ह झालात ना, तर तुम्हाला काहीच निर्णय धड घेता येणार नाही आणि काहीच समजणार नाही काय करावं काय नाही. धीर धरा, वेळ द्या, नक्कीच सगळं ठीक होईल. तुमच्याच स्वतःच्या लक्षात येतील काही गोष्टी. हळूहळू करून पावलं टाकण्यास सुरुवात करा. Seven of pentacles, eight of pentacles, मी हेच सांगितलं ना की धीर धरा, मग हळूहळू तुमच्याच लक्षात येईल काय करायचं, कुठे जायचं, कसं जायचं, नक्की काय हवंय. हळूहळू. उगाचच्या उगाच मंडळी तुम्हाला असं वाटतंय की अरे म्हणजे खूप तुम्ही ताण घेतला आहे, ताणतणावाखाली आहात, एन्झायटीमध्ये आहात, स्ट्रेस, टेन्शन वगैरे, आणि कदाचित काहींना झोप पण लागत नसेल रात्रीची, इतकी वाईट अवस्था झाली असेल. पण मी हे सांगेन तुम्हाला, हे नुसतं असंच नुसतं वाटतंय, फक्त तुमच्या मनाचे खेळ आहेत. जरा इथे तिथे बघा, धीर धरा, स्वतःवर काम करा, तुम्हाला उत्तरं मिळण्यास सुरुवात होतील, तुम्हालाच मार्ग सापडेल.
घाई गडबड करू नका, जरा काही पावलं मागे घ्या, आराम करा. तुम्ही इथे जसं बघू शकता हा माणूस याची तलवार कशी त्याने खाली ठेवलेली आहे की तो सध्या आराम करतोय, पण मनात मात्र विचार आहेत की काय करू शकतो काय नाही, तर ते करा. आणि इथे तुम्हाला दिसतं इथे त्याला कोणतरी मार्गदर्शनही करत आहे, तर कदाचित तुम्हाला तुमच्या जे काय ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या बाबतीत काही स्वप्न पडत असतील, काही निशाणी दिसत असतील किंवा त्या संबंधित नकळतपणे काही लोक बोलतानाही तुम्हाला आढळून दिसत असतील, तर त्याकडे जरा लक्ष द्या हे सांगेन. पण थोडा रेस्ट करा हे सांगेन, नाहीतर ते तुमच्या तब्येतीवर पण येऊ शकतं. सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात मंडळी, तर उगाचच्या उगाच स्वतःच्या ताब्यात स्वतःच्या कंट्रोलमध्ये आणायच्या प्रयत्न त्या प्रयत्नात अजिबात राहू नका. ब्रह्मांडाकडे सोपवून द्या, दिव्य शक्तीकडे सोपवून द्या, ते नक्कीच म्हणतात ना म्हणजे नॅचरली काही गोष्टी ज्या आहेत ना तुमच्या समोर आणून ठेवतील. तर मंडळी, अनायसा आज आहे मंगळवार, तर मंगळवारच्या निमित्ताने निमित्ताने हेही बघूया की आपल्याला गणपती बाप्पा या बाबतीत काय मार्गदर्शन देऊ इच्छित आहे. तर हा आला आहे कार्ड मंडळी, स्प्लेंडर. तर मंडळी, तुमची एकूण जी ऊर्जा आहे किंवा एकूण जे तुमची एक पर्सनॅलिटी आहे ना, खूप अशी प्रभावशाली आहे, खूप इम्प्रेस करून जाणारी आहे आणि खूप एक सकारात्मक अशी आहे. तर कुठेतरी मला हा संदेश मिळत आहे मंडळी ह्या एका कार्डमधनं, उगाचच्या उगाच म्हणजे उगाचच्या उगाच ताणतणावाखाली राहून किंवा त्रास करून घेऊन ती तुमची जी एक सकारात्मक छान अशी जी एक ती ऊर्जा आहे ना ती ढगमळू देऊ नका मंडळी. उगाचच्या उगाच तुमचे ना लो व्हायब्रेशनमध्ये जाऊ नका, हे आहे. आणि दुसरं मला हेही सुचतंय की काहींना स्वतःवर काम करायची गरज आहे आणि तुमची ऊर्जा ही अशी आणा की म्हणजे म्हणजे माहिती आहे लोकं आपोआप तुमच्या कडे आकर्षित होतील वगैरे. एकूण हेच मला दिसत आहे. तुम्ही ह्या चित्रात सुद्धा बघू शकता की इथे बाप्पा आहेत आणि बाजूला फुलपाखरं वगैरे आहेत आणि जर हे आजूबाजूला जे एकूण चित रंगबिंग आहे ते खूप एक सकारात्मकता देऊन जातोय. तर काहींना खरंच या पद्धतीने स्वतःवरती काम करायची गरज आहे आणि ज्यांची ऊर्जा आधीच असं आहे, ज्यांची पर्सनॅलिटी खरंच अशी आहे, तर खरंच त्याची पुरेपूर काळजी घ्या. ती उगाचच ढगमळू देऊ नका, कुठेतरी मिटून जाऊ देऊ नका, हेच सांगण्यात येत आहे. धन्यवाद.